बघा.
रामकृष्ण हरी मित्र हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मोहिनीचं औषध. आज या आपल्या दुनियामध्ये भरपूर लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. तर नवरा असतावेळी बायको दुसरीकडे जाते किंवा बायको असतावेळी नवरा दुसरीकडे जाते. तर ही इकून इकडे कोणीकडे जाऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला मोहिनीचं औषध सांगणार आहे. नवऱ्यानं जर बायकोला औषध लावलं तर ते बाई नवऱ्यापाशी जसं मुलं तसं ऐकते आणि बाईनं जर नवऱ्याला औषध लावलं तर ते नवरा बैलासारखं नंदी बैल गुबू गुबू करत जसं मुंडकं हालीत काम करते ना, त्या प्रकार ते नवरा बायकोपाशी राहावं. आणि इतर मुला मुलीनं याचा फायदा कोणी घेऊ नये. किंवा जर तुम्ही मुलानं मुलीला लावलं किंवा मुलीनं मुलाला लावलं तर ते सक्सेसफुल औषध होते. त्यासाठी कोणी कोणाला ते अशा प्रकारे लावू नये, कोणाचं जीवन बरबाद करू नये. फक्त हे नवरा बायकोसाठी सांगत आहे, संसार जोडण्यासाठी सांगत आहे. तर ऐका. हे आहे मोठी लाजाळू. हे मोठी लाजाळू आहे. याला हात लावलं की हे कसं लाजते. हे बघा, जवळ दाखव. हे बघा, याला हात लावलं की कसं हे एकदम जवळ येते, हे पानं जवळ येतात. याला मोठी लाजाळू म्हणतात. तर या मोठ्या लाजाळूपासून तीन औषधं बनतात. एक तर अंगाला लावायचं, एक खायला दिल्यानंतर आणि एक आंघोळीमध्ये टाकायचं. असे तीन औषधं बनतात. तर त्यातलं मी एक तुम्हाला लावायचं औषध सांगत आहे. या मोठ्या लाजाळूचे पानं, हे पूर्ण हे पानं जवळ ये. हे पूर्ण पानं हे तोडायचे काही आणि हे याचे लाजाळूचे पानं आणि माह्याजाळ, मोहनजाळ हे तीन घ्यायचे. हे मायाजाळ, मोहनजाळ तुम्हाला मार्केटला कुठेही भेटून जाईल, मोगडपल्लीला किंवा औषधे विकाय येतात त्याजवळ भेटून जाईल. या तिन्हीचा बुकना करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या अंगाचा मळ, कुठलाही बी कानाचा मळ निघते, गळ्याचा निघते, कपाळाचा निघते, अशा प्रकारे मळ काढायचा आणि ते मळ काढून या तिन्हीमध्ये मिक्स करायचं. आणि दुसरं, आता शेतकऱ्यापाशी भरपूर गाडी बैलं आहेत. गाडी बैलाच्या इकून तिकून चाकामधलं जे आईल टाकतात, किचकिच वाजू नये म्हणून, किरकिर करू नये म्हणून आईल टाकतात, ते एरंडाचं तेल असते. या इकून तिकून दोन्ही गाडीच्या चाकातलं थोडं थोडं काढून घ्यायचं, त्यात मिक्स करायचं. आणि दुसरी गोष्ट मऊळ. मऊळ म्हणजे तुम्हाला मवाचं झाड दाखवतो मी. त्या झाडाला तीन प्रकारचे मऊळ असतात.
हे बघा, इथं मवाचं झाड आहे. आमच्या बिल्डिंगवरून मवाचं झाड दिसते. हे मवाचं झाड आहे. तर त्या मवाचं बारकं मऊळ किंवा आग्या मऊळ किंवा भोयर मऊळ राहते मधामध्ये, बुडामध्ये, कोणतंही मऊळ असू द्या, मवाचंच पाहिजे. एक मऊळ कोणतंही जमते, त्याचा थोडा मध काढायचा आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचा. आणि घाण्याचं तेल, पहिले लोक घाणा काढत गेले, त्याच्यातून तेल निघत गेले, ते तेल आता ते भेटत नाही घाणा. तर तुम्ही काय करा, तिक्याचं तेल म्हणजे मेडिकलमध्ये उपलब्ध असते तिक्याचं तेल. मायाजाळ मोहनजाळ 2, हे एक 3, तिक्याचं तेल आणि मोहाचं मऊळ आणि तुमच्या अंगाचा मळ आणि तोंडातला थोडा लाळ, असं केल्यानंतर लाळ थोडा गळते, लाळ हे एका जागी मिक्स करून उकिरड्यामध्ये, म्हणजे गाईचा उकिरडा असावा, तुम्हाला गाईचा उकिरडा दाखवतो मी. आमच्या इथं भरपूर प्रकारे असे गाईचे उकिरडे असतात. त्याच्यामध्ये 3 दिवस ठेवायचं आहे पुरून, ते एकजीव होते पूर्ण. एकजीव झाल्यानंतर चौथ्या दिवशी काढून तुम्ही जर बाईबरोबर राहत नसेल तर बाईला लावू शकता गड्यानं, जर गडीबरोबर राहत नसेल तर बाईनं गड्याला लावायचं आहे. मात्र कोण्या मुलीनं मुलाला लावू नये, कारण हे असं औषध आहे भरपूर चांगलं ओरिजिनल औषध आहे. याचा लाभ मुला मुलीने घेऊ नये, फक्त नवरा बायकोसाठी मी सांगत आहे. कोणाचे जीवन बरबाद करू नका. लावल्यानंतर 15 ते 20 दिवसात याचा फरक पडते आणि ते तुमच्या मागं लागून येते. हे तुम्हाला हे अंगाला लावायचं औषध मी आज सांगितलं आहे. पुन्हा मी तुम्हाला याच्यामधूनच खाण्यामध्ये द्यायचं औषध सांगतो, पुन्हा आंघोळीत द्यायचं औषध सांगतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.